भारतीय कुरु वीर धनंजय युद्ध परान्मुख झाला. श्रीकृष्णाने गीता निरोपुनी प्रवृत्त केले त्याला. गीता ग्रंथ महान भारतीयांचा प्राण. गीता ग्रंथ महान. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. बंधूंनो, आध्यात्मिक स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनल आणि मार्गशीर्ष महिना गीता जयंती उत्सव दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस गीता ग्रंथ या ग्रंथाची जयंती म्हणून भगवंताने अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण भारतभूमी जीवजातीला, मनुष्य जातीला गीता ग्रंथ निरूपण केलेला आहे. भारतीयांचा प्राण आहे तो, कारण गीतेमध्ये अध्यात्मशास्त्र सांगितलेलं आहे, परमेश्वर सांगितलेला आहे, परमेश्वर गीतेने दाखवलेला आहे. आणि म्हणून गीता हा भारतीयांचा प्राण आहे. संपूर्ण मनुष्य जातीचा धर्मग्रंथ जर कोणता असेल मनुष्य प्राण्यांचा तर तो गीता ग्रंथ आहे. कारण याच्यामध्ये आध्यात्मिक तत्वज्ञान, सामाजिक तत्वज्ञान, राजकीय तत्वज्ञान, कृषी क्षेत्रातील तत्वज्ञान, आरोग्य क्षेत्रातील सर्वच काही गीतेमध्ये आहे. गीता म्हणजे परमेश्वराने श्रीकृष्ण भगवान गोपाल कृष्णाच्या मुखातून निघालेले हे पवित्र शब्द आहे. युद्धभूमीवर अर्जुनाच्या सन्निधी म्हणजे भगवान गोपाल कृष्ण ज्यावेळेस अर्जुनाला युद्धाचं निरूपण करत होते, युद्धाला प्रवृत्त करत होते, त्यावेळेस अर्जुन युद्धाला प्रवृत्त होत नव्हता.
मग भगवंताने ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण निमित्त युद्धाचं करून, निमित्त अर्जुनाचं करून तुम्हा आम्हाला संपूर्ण मानवजातीला हा धर्मग्रंथ आपल्या समोर ठेवलेला आहे. ऊर्ध्व करणारा, मोक्ष देणारा, परमेश्वरा जवळ करणारा हा धर्मग्रंथ आहे. आणि या धर्मग्रंथाच्या जयंतीच्या उत्सवामध्ये आपण या निरूपणाच्या उत्सवामध्ये सामील व्हायला पाहिजे. गीता समजून घ्यायला पाहिजे. गीता म्हणजे परमेश्वराने सांगितलेला धर्मग्रंथ आहे आणि हा अद्वैत नसून द्वैत आहे. अद्वैताचं खंडन भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांनी केलेलं आहे आणि द्वैत सिद्धांत स्थापित केलेला आहे. द्वैत म्हणजे दोन, जीव आणि ईश्वर हे वेगळे आहेत, वेगळे राहणार आणि वेगळेच असणार. परमेश्वराच्या जवळ जीव गेला तरी तो जीवच राहणार, परमेश्वर होणार नाही. असा हा द्वैत सिद्धांत सिद्धांत आहे, द्वैताचा सिद्धांत आहे. परमेश्वर जीव जीव हा ईश्वर होऊ शकत नाही. ईश्वराचा आनंद उपभोगतो परंतु तो परमेश्वर होऊ शकत नाही. परमेश्वराची जवळीक त्याला मिळते पण तो ईश्वर होऊ शकत नाही. ईश्वरासारखा आनंद भोगू शकतो परंतु जे ईश्वर सार्वभौमत्व आहे ते सार्वभौमत्व जीवाच्या ठिकाणी येऊ शकत नाही. असा प्रामुख्याने सिद्धांत हा भगवद्गीतेमध्ये द्वैतवाद सांगितलेला आहे. हा द्वैत सिद्धांत महानुभाव संप्रदायामध्ये या धर्माचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा स्थापित केलेला आहे. आणि म्हणून द्वैतवादाने गीतेमध्ये पाहिलं, गीतेकडे पाहिलं पाहिजे. असा हा धर्मग्रंथ आणि त्या धर्मग्रंथामध्ये परमेश्वराने एकनिष्ठ भक्ती सांगितलेली आहे. अर्जुना माम एकम शरणम व्रज, माम म्हणजे मला, एकम म्हणजे एकट्याला, शरणम व्रज म्हणजे शरणे, सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच, सर्व पापापासून दूर करून, सर्व व्याधीपासून दूर करून, सर्व दुःखापासून दूर करून मोक्षयिष्यामि मा शुच, तू मोक्षाचा वाली हो आणि मी मोक्षाचा दाता आहे, मी मोक्षाचा अधिपती आहे, म्हणून मी म्हणतो ते तू ऐक, असं भगवंताने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, त्या धर्मग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. अनेक महापुरुषांच्या जयंत्या होतात, परंतु या असे एक वेगळी वेगळं महत्व आहे की या ग्रंथाची सुद्धा जयंती म्हणजे अहोभाग्य आपल्या भारतीय मानवजातीला लाभलेलं आहे की आपण त्या धर्मग्रंथाची जयंती परंपरेने करत आलेलो आहोत. आणि जयंती म्हणजे त्या धर्मग्रंथाचा उत्सव आपण करायचा आहे. धर्मग्रंथाचे प्रेरणा घेऊन, त्याचे विचार घेऊन, त्याच्यामधील तत्वज्ञान अवगत करून त्यावर आपल्याला चालायचं आहे. असं भगवंताने श्रीकृष्ण महाराजाने अर्जुनाला अठरा दिवसामध्ये अठरा अध्याय निरूपण केलेले आहे आणि म्हणून तो धर्मग्रंथ बनलेला आहे. आजही कुणाचं मुस्लिमांचं कुराण, ख्रिश्चनाचं बायबल, पण हिंदूचा जर धर्मग्रंथ असेल तर तो म्हणजे भगवद्गीता आहे. भगवद्गीतेशिवाय तरुण उपाय नाही या जगाला. भरव भगवद्गीतेशिवाय मानव जातीला ऊर्ध्व करण्याचा मार्गच नाही. म्हणून भगवद्गीता हा महत्वाचा ग्रंथ आम्हाला श्रीकृष्ण भगवंताने आमच्यासाठी सांगितलेला आहे. ज्यावेळेस स्वामी विवेकानंद परदेशामध्ये जातात आणि तिथं परिषद भरते शिकागोमध्ये, आणि त्या ठिकाणी सर्व धर्माची परिषद, सर्व धर्माचे लोक अनुयायी त्या ठिकाणी सामील झालेले राहतात, आलेले राहतात. आणि म्हणून स्वामी विवेकानंद गीतेचे अभ्यासू होते, तत्वज्ञ होते, गीतेला जाणत होते, गीतेचं मर्म जाणत होते, म्हणून गीता ही त्यांच्या बरोबर होती. आणि त्या ठिकाणी भारताकडून स्वामी विवेकानंद प्रतिनिधित्व करणारा प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या शिकागोच्या जी परिषद होती त्या ठिकाणी ते गेले. आणि एका टेबलावर सर्व धर्म धर्माचे ग्रंथ त्या टेबलावर ठेवणार, तर सर्वप्रथम स्वामी विवेकानंदाने भगवद्गीता त्या टेबलावर ठेवली. आणि मग मागून जसे जसे प्रत्येक देशाचे धर्माचे लोक येतील त्यांनी त्या भगवद्गीतेवर आपले ग्रंथ ठेवले. मग असं सर्व ग्रंथ त्या ठिकाणी ठेवण्यात आले. आणि मग इतर जे पंथीय लोक, धर्माचे लोक, ते स्वामी विवेकानंदाला म्हणायला लागले की म्हणले तुमचा ग्रंथ कुठे आहे?
तुमचा ग्रंथ भारतीयांचा ग्रंथ, धर्मग्रंथ, धर्मपंथ आणि कोण्या ग्रंथाचे तुम्ही अनुयायी आहात, कोण्या ग्रंथावर तुमचा आधारित हा धर्म आहे, हिंदू धर्म आहे, हिंदू संप्रदाय आहे, असं म्हणून त्या ठिकाणी अवहेलना करून विचारायला लागले, हेळना करून विचारायला लागले. तेव्हा स्वामी विवेकानंद आवेशाने, क्रोधाने आणि तितकेच तन्मयतेने आणि तितकेच कुशाग्र बुद्धीने त्या ठिकाणी त्या सर्व अनुयायांना, सर्व धर्मीयांना, सर्व देशवासियांना या आपल्या संभाषणातून, आपल्या भाषणातून, आपल्या वक्तृत्वातून प्रभाव पाडून ते त्या ठिकाणी सांगतात, हे पहा म्हणले, आमचा धर्मग्रंथ म्हणजे सर्वांना आधार आहे, तो म्हणजे सर्वांच्या खाली आहे. आता आम्ही तो काढतो, सगळे ग्रंथ धडाधड धडधड पडतात. याचाच सिद्धांत हा न्याय आहे. असा याचा सिद्धांत आहे की सर्व धर्माचा सार या गीतेमध्ये आहे. गीतात जर नसेल तर सर्वांचा आधारच कोलमडला जातो. सर्व धर्माला, सर्व पंथाला आणि सर्व जगाला दिशादर्शक असणारी ही गीता आहे. म्हणून त्या शिकागोच्या परिष परिषदेमध्ये त्यांनी वीस मिनिटाचं भाषण केलं, सर्व परिषद मोडून टाकली स्वामी विवेकानंदांनी. आजही आम्हाला त्या परिषदेचे जे शब्द आणि जे परिषद झालेली ते हा ती कथा आम्ही श्रवणीय आहे, ऐकतो आहे. तर अशा प्रकारे आपल्या या ग्रंथाचा बहुमान, ग्रंथाचं महत्त्व आणि ग्रंथाचं कार्य त्या स्वामी विवेकानंदाने परदेशामध्ये सुद्धा जगाला, जग इतर धर्मीय लोकाला दाखवून दिलेला आहे, सांगितलेला आहे. म्हणून हा ग्रंथ महान आहे आणि म्हणून हा पंथ महान आहे, म्हणून श्रीकृष्ण महान आहे आणि श्रीकृष्णाची आचार प्रणाली महान आहे. आणि जे त्या प्रणालीवर चालण्याचा प्रयत्न करतील ते अनुयायी सुद्धा महान आहेत. म्हणजे आपण महान आहोत, आपण सात्विक विचाराचे माणसं आहोत. आणि गीता गीतेमध्ये सात्विक सिद्धांत सांगितलेला आहे, सात्विक तत्वज्ञान सांगितलेलं आहे, परमेश्वर भक्तीचं तत्वज्ञान सांगितलेलं आहे, निराकार परमेश्वराचं तत्वज्ञान सांगितलेलं आहे, रज तम सत्व विरहित तत्वज्ञान हे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे.
म्हणून भगवद्गीतेचा अभ्यास, भगवद्गीतेचं पारायण, अभ्यास होत नसेल तर आधी पारायण करा. पारायण करत करत अभ्यासाची सवय आपल्याला लागेल, अभ्यासाची आवड आपल्याला निर्माण होईल. म्हणून गीता हा मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी अवतार धारण केलेला आहे. दुसरे एक वैशिष्ट्य आहे, या महिन्यामध्ये भगवंताने गोपाल कृष्णाने युद्ध रणभूमीवर अर्जुनाला निमित्त करून संपूर्ण जगाला, संपूर्ण भारतीयाला गीता निरूपण केलेली आहे. म्हणून असा जगामध्ये एकच ग्रंथ आहे की परमेश्वराने सांगितलेला तो ग्रंथ आहे. इतर ग्रंथ ऋषीमुनींनी केलेले आहेत, त्या संतांनी केलेले आहेत, कविवर्यांनी केलेले आहेत, पण गीता ग्रंथ त्या युग पुरुष भगवान गोपाल कृष्णाने केलेला आहे. भगवान गोपाल कृष्णाने सांगितलेले शब्द आहेत. व्यासाने त्याची रचना केली, व्यासाने त्याची बांधणी केली आणि व्यास हा त्रिकाळज्ञानी होता म्हणून व्यासाने हे लिखाण केलेलं आहे. असा हा सिद्धांत, असं हे तत्वज्ञान हा याचं आपण आवडीपूर्वक आणि श्रद्धेने, प्रीतीने आणि तन्मयतेने, नम्रतेने दररोज जर तुम्ही पारायण करसाल आणि त्याचा अर्थ जर समजून घेताल, एक दोन श्लोकाचा अर्थ जर समजून घेताल तर गीता म्हणजे तुमचं जीवन हे म्हणजे सुवर्णमय आणि वृद्धिंगत झाल्याशिवाय राहणार नाही, सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, वैभवशाली होईल. आणि ही परंपरा, हे संस्कार, हे गीतेचं तत्वज्ञान आणि गीतेतील अभ्यास याचा सराव आणि याचं मनन किंवा याचा पाठ आपण करावा. गीतेमध्ये परमेश्वराने एकनिष्ठ भक्ती सांगितलेली आहे. काय नाही गीतेमध्ये, जेव्हा आपण पाहू, त्याचा शोध घेऊ तर ते आपल्याला त्यामधून तत्वज्ञान मिळते. म्हणून भगवंताने अर्जुनाला अर्जुनाचा सारथी होऊन त्याच्या रथाचे घोडे हाकून त्या अर्जुनाला पावलोपावली त्या भगवंताने सहाय्य केलेलं आहे. अर्जुनाला दुःख दिलेलं नाही, अर्जुनाला दुःखी होऊ दिलं नाही, पाची पांडवाला दुःखी होऊ दिलं नाही. असा तो भगवंत आणि त्याने हे गीता ग्रंथ त्या अर्जुनाला सांगितलेला आहे. म्हणून बंधूंनो, तुम्ही गीतेचे पाईक आहात, सेवक आहात, परमेश्वराचे दास आहोत आपण, किंकर आहोत आपण. संसाराचं किंकर, संसाराचा दास होण्यापेक्षा त्या परमेश्वराच्या अध्ययनाचा, गीतेचा आपण दास होऊया आणि अभ्यास करूया. गीता मनन करूया आणि गीतेचं पारायण करूया. एवढं जरी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण केलं तर त्या परमेश्वराचे काही अंशी उत्तरायी होऊ. म्हणजे आमच्यासाठी हे सगळं देवाने दिलेलं आहे, त्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि प्रयत्नांती परमेश्वर मिळतो. प्रयत्न केल्याशिवाय परमेश्वर मिळत नाही. परमेश्वराने सांगितलं तसं वागल्याशिवाय परमेश्वर प्रसन्न होत नाही. परमेश्वराची आज्ञा पाळल्याशिवाय प्रसन्न होत नाही. म्हणून या मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून, गीता ग्रंथाचं औचित्य साधून, गीता जयंतीचं औचित्य साधून हा संकल्प आपण करूया आणि दहा श्लोक कवा पंधरा श्लोक कवा वीस श्लोक कवा एक अध्याय याचं पारायण दररोज आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे, उत्कंठा पाहिजे. आणि जिथं आवड तिथं सवड ही निघतच असते. आवड असली तर वेळ मिळेल, सवड मिळेल आणि हा पवित्र ग्रंथ आपल्या हृदयामध्ये स्थिरावल. म्हणून बंधूंनो, या आध्यात्मिक स्पीच या यूट्यूबच्या माध्यमातून आपण संवाद साधलेला आहे. हे प्रयत्न आपण करूया. एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवितो. जय कृष्ण.